कांदा द्यायला उशीर झाला म्हणून सराईत गुन्हेगारांनी एका चहा विक्रेत्यावर चाकू हल्ल्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार उल्हासनगरमधील कॅम्प नंबर तीन परिसरात घडलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उल्हासनगर कॅम्प तीन परिसरात चांदीबाई महाविद्यालयासमोर असलेल्या मोरे चहा दुकानाजवळील राम नाश्ता हाऊसमध्ये सराईत गुन्हेगार मॉन्टी करोतिया आणि बावजी करोतिया नाश्ता करण्यासाठी आले होते. दुकानात काम करणाऱ्या सुरजित यादव याने कांदा देण्यात थोडा वेळ घेतल्यामुळे चिडलेल्या करोतिया बंधूंनी सुरजित याला मारहाण करण्यास सुरुवात केली. सुरजितच्या मदतीसाठी मोरे चहाचे मालक पुंडलिक मोरे धावून आले. दरम्यान वीज बचाव करताना मॉन्टी करोतिया याने ॲक्टिवा गाडीच्या डिक्कीतून चाकू काढून पुंडलिक मोरे यांच्यावर हल्ला केला. मात्र शेजारील दुकानदार तत्काळ मदतीला धावून आल्यानं पुंडलिक यांचा जीव वाचला. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मध्यवर्ती पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. बावजी करोतिया हा नुकताच हत्येच्या गुन्ह्यात जामिनावर सुटून आल्यानं परिसरात त्याची दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे स्थानिक दुकानदार गुन्हा दाखल करण्यास घाबरत असल्याची माहिती समोर येते. Ekmat news, Ulhasnagar.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.